नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा आपले Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 6वी विषय मराठी यातील पाठ 20वा ओळख थोरांची यामध्ये भाग 1 आणि 2 दिलेला आहे. या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तसं तर आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये या पाठाचा स्वाध्याय दिलेला नाही, परंतु आपण या पाठांवर आधारित काही प्रश्न तयार केलेले आहेत. त्याद्वारे हा पाठ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजू शकेल आणि या पाठाच्या संदर्भात परीक्षेत कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला तो सोडवता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि यामध्ये दिलेली माहिती थोडी अवांतर आहे किंवा आपल्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरची पण आहे, परंतु ती तुमच्या माहितीसाठी अत्यावश्यक आहे, यासाठी दिलेली आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये आपण सुरुवातीला भाग 1 ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्याविषयी प्रश्न बघणार आहोत. यामध्ये प्रश्न पहिला, गोळेश्वर हे गाव कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? याचं उत्तर, गोळेश्वर हे गाव कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे. 2, खाशाबा यांना कोणत्या टोपण नावाने ओळखत? तर खाशाबा यांना अण्णा या टोपण नावाने ओळखत. तिसरा प्रश्न, खाशाबांनी वयाच्या कितव्या वर्षी पहिल्यांदा कुस्ती जिंकली होती? याचं उत्तर, खाशाबांनी वयाच्या 8व्या वर्षी पहिल्यांदा कुस्ती जिंकली होती, जी जत्रेमध्ये, उरसात अशा ठिकाणी भरत असे. प्रश्न चौथा, खाशाबा यांचे शिक्षण कोणत्या हायस्कूलमध्ये पूर्ण झाले? खाशाबा यांचे शिक्षण टिळक हायस्कूलमध्ये पूर्ण झाले. प्रश्न पाचवा, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सर्वप्रथम भारताला पारितोषिक कोणी मिळवून दिले? तर हे तर आपण सुरुवातीला बघितलेलंच आहे. खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सर्वप्रथम भारताला पारितोषिक मिळवून दिले. प्रश्न सहावा, ऑलिम्पिक स्पर्धा किती वर्षांनी होतात? तर ऑलिम्पिक स्पर्धा दर 4 वर्षांनी होतात. 4-4 वर्षाच्या अंतराने या स्पर्धा होत असतात. प्रश्न सातवा, ऑलिम्पिक स्पर्धेच्या ध्वजावर किती वर्तुळे असतात, त्याचा अर्थ काय? तुम्ही कधी हा ऑलिम्पिक स्पर्धेचा ध्वज पाहिला असेल, त्यामध्ये किती वर्तुळे असतात ते सांगायचं आहे.
ऑलिम्पिक स्पर्धेच्या ध्वजावर 5 वर्तुळे असतात. ही 5 वर्तुळे 5 वेगवेगळ्या रंगाने दाखवलेली असतात. ही 5 वर्तुळे म्हणजे जगातील 5 खंडाचे प्रतीक मानले गेलेले आहेत. तर त्याच्यावरती जे वेगवेगळे रंग आहेत तर ते रंग प्रत्येक खंडासाठी वेगवेगळे दिलेले आहेत. प्रश्न आठवा, ऑलिम्पिक स्पर्धेची सुरुवात केव्हा आणि कुठे झाली? तर याचं उत्तर, प्राचीन ऑलिम्पिक स्पर्धेच्या सुरुवातीचा कालखंड हा इसवी सन पूर्व 776चा आहे. रोमचा राजा याने स्पर्धेवर बंदी आणली होती. त्यानंतर अथेन्स नावाच्या शहरामध्ये या स्पर्धेचे पहिल्यांदा आयोजन केले गेले. ही स्पर्धा सुरू होताच भारतासहित एकूण 15 देशांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. प्रश्न नववा, खाशाबा जाधव यांनी कोणत्या खेळ प्रकारात ऑलिम्पिक मध्ये पदक जिंकले? खाशाबा जाधव यांनी कुस्ती या खेळ प्रकारात ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकले. प्रश्न दहावा, खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये भारताला कोणते पदक मिळवून दिले? खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये भारताला कांस्य पदक मिळवून दिले. त्यानंतर आपण भाग 2 दादाजी रामजी खोब्रागडे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत किंवा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला, दादाजी खोब्रागडे यांचे गाव कोणते? दादाजी खोब्रागडे हे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील नांदेड या गावचे होते. प्रश्न दुसरा, दादाजींनी शोधलेल्या बियाण्यांची लागवड करण्यास कोण तयार झाले? तर दादाजींनी शोधलेल्या बियाणांची लागवड करण्यास भीमराव शिंदे हा शेतकरी तयार झाला. प्रश्न तिसरा, दादाजी खोब्रागडे यांनी तांदळाच्या एकूण किती जाती शोधून काढल्या? तर दादाजी खोब्रागडे यांनी तांदळाच्या एकूण 8 जाती शोधून काढल्या. प्रश्न चौथा, दादाजी खोब्रागडे यांनी शोधून काढलेल्या तांदळाचे वाणाचे नाव काय होते?
तर दादाजी खोब्रागडे यांनी शोधून काढलेल्या तांदळाच्या वाणाचे नाव HMT हे होय. यामागची ही थोडीशी इंटरेस्टिंग कहाणी आहे. HMT हे नाव कशा पद्धतीने त्यांनी दिलं की त्यांनी हातातील घड्याळ बघून जो त्यांचं HMT सोना हे घड्याळ त्यांच्या हातात बांधलेलं होतं, तर या वाणाला काय नाव द्यावं म्हणून त्यांना सुचेनासं झालं होतं, परंतु ते घड्याळ बघून त्यांनी त्या घड्याळाचंच नाव त्या वाणाला दिलेलं आहे. प्रश्न पाचवा, दादाजी खोब्रागडे यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर दादाजी खोब्रागडे यांना कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर नवीन काही शोधूया या शीर्षकाखाली आपल्या पाठाखाली काही प्रश्न दिलेले आहेत, ते बघूयात. त्यातील अ, धान्य व फळांच्या दुकानात जा, खालील वस्तूंच्या जातींची नावे विचारा, यादी करा. यातील बरीचशी नावं आपल्याला माहीत आहेत, जसं गहू, सरबती, केळी, बसराई, ऊस, को 86032, डाळिंब, आरक्ता, तांदूळ. यामध्ये आपल्याला बरेचसे वाणाचे नाव सांगता येतील, जसं कोलम, आंबेमोहर, इंद्रायणी अशा बऱ्याच पद्धतीचे वाण आपल्याला दिसून येतात. संत्री, किन्नो, ज्वारी, कावळी किंवा गुळभेंडी जी हुरड्यासाठी वापरतात. आंबे, केशर, हापूस, आंब्यांचेही बरेच वाण आपल्याला दिसून येतात. 9 तूर, तुरीची कोणतं वाण आहे? विपुला. त्यानंतर पुढचा प्रश्न, आ तांदूळ या धान्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात त्याची यादी करा. हे तर याचं उत्तर तर तुम्हाला माहीतच असेल. तांदळापासून आपण काय काय बनवतो? भाकरी, भात, इडली, डोसा, पापड, खिचडी, खीर, पोहे, मुरमुरे इत्यादी पदार्थ या तांदळापासून तयार केले जातात. त्यानंतर ई, आंतरजालाच्या सहाय्याने महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात तांदळाचे उत्पादन घेतले जाते याची माहिती मिळवा व लिहा. आंतरजाल म्हणजेच काय? इंटरनेट. इंटरनेटद्वारे तुम्हाला ही माहिती शोधून काढायची आहे, परंतु तुमच्यासाठी मी या ठिकाणी ऑलरेडी दिलेली आहे. महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी, घाट व काही पूर्व भागात तांदूळ पिकवला जातो. यात चंद्रपूर, रायगड, ठाणे, भंडारा, कोल्हापूर हे महत्त्वाचे तांदूळ उत्पादक जिल्हे आहेत. आलं लक्षात?
I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही सांगण्यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.